द्यायचे
काय द्यावं?
हा
काय नाही,
काय तर द्यायचे. आणि तुम्ही त्या ह्याच्या शेंगा काय म्हणतात त्या, कायच्या शेंगा आहेत त्या?
काय नाही,
तुम्ही तुम्हीच घेतले त्या बाजाराला त्या दिवशी आला तर तुम्हीच कारभारपणा केलाय त्याचा.
काय नाही सांग ना तू. मी घेतल्यात मला माहिती आहे, तुला सांग ना कशाची आहेत ती?
त्या वा वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा इळ्याने चिरत नसते तर अशा सोलून हाताने घेऊन बघत येतं आणि मग सोलीत येतं.
हां वालाच्या. बघ ऊस उचलू उचलू सगळे बोट तो काय देतं सोलायला मला ताकद नाही राहिली बघ, लागली सांगायला.
त्याच्यामुळे म्हणलं होतं त्याच्यामुळे म्हणलं होतं तुम्हाला म्या मटण आणा, एक दीड किलो मटण आणा म्हणलं होतं, म्हणजे मग ते सोलायची गरज लागणार नाही.
हां उगं द्यायला सोलून ती नाही उगाच.
मग सोलायचं खायचं म्हणल्यावर नवीन नवीन काहीतरी घेऊन खायचं म्हणलं का नाही की त्याला त्रास बी काढावा लागतोय.
अरे बाबा मग द्यायला ना सोलून, इळ्यानं नगन कशानं नग कट लागली म्हणायला.
इळ्याने नगन कशाने इळ्याने काय आता त्याला असं असं बघायचं हे करून असं,
अरे दोन फाडून करायला रे,
मग असं आधी चिरायचं आणि पुन्हा फाडायचं.
कवा चिरले? आधी फाडितोय आणि मग चिरितोय.
हा बघून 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 हे करा.
हे बघ हे बघ इकडे बघ जरा डोळ्याला, हे असं करतोय आधी, असं करतोय, हे बघ हे असं करतोय, दिसलं का
हा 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 बघा ती केवढी मोठी आळी, बघा ती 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 आळी केवढी मोठी ती
कुठे? हम्म हे डोळे आता मग फिरायला लागले काय की.
दिसते का तुम्हाला अंधाराचं?
हा तुला तुलाच लय डोळे आहेत.
दिसतंय?
हा बघ असं केलं हो, हे बघ असं चिरतोय, आलं का?
आता काय म्हणा, भात बनव इकडं, भातासोबत ती घटभाजी बनव, भात आणि घटभाजी लय भारी लागती या खायची.
मग आता उग कामाला आलं म्हणून करायला.
लय माहिती चांगली चांगली तुम्हाला खायची लय माहिती चांगली चांगली.
हम्म हे बघ ह्याला म्हणायचं आळी.
बघ द्या.
हे बघ
आणि आई किडके बी आहे नुसतं,
घेऊ का नको मग?
किडकं बी आहे.
घेऊ का नको सांग, का देऊ टाकू?
मला काय करायचंय, मला इतकं लांबून नाही दिसत.
बाबा
काय झालं आता? आता काय झालं?
काय होईन आता?
त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का?
हम्म
हे बघा, म्या गव गवारीच्या शेंगा निसायला म्या घेतल्या आता.
हम्म
ते असं सोलायचं, पुन्हा बघायचं आणि पुन्हा फोडायचं. त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्या त्या शेंगा घेणे, निसणे आणि लगेच डब्यात टाकणे. त्याच्यामुळे ह्या शेंगा मी निसायला लागली.
दोन दोन भाज्या
दोन दोन भाज्या नाही माय, कोणची तरी एकच करायची. आता तुम्ही त्या निसायला लागलात म्हणल्यावर आता म्हणलं बसूस तर काय करावं, तिकडं भात होऊस तर खिचडी होऊस तर
भाताचा तर बिर्याणी सारखंच वास यायला.
बिर्याणी सारखा वास यायला. हा मसाला टाकला म्या त्याच्यामध्ये, मसाला टाकला त्याच्यामध्ये म्या.
हा खरं म्हणते का?
मग लय भारी भारी मसाला टाकला.
उरका उरका पटकन रे, आठ वाजले तर घास कुटका खाऊन पटकन जाऊ पाहिजे, म्हणजे मग कामाला उलास येतो.
आठ वाजले तर कोण म्हणलं आठ वाजले?
हा किती वाजले?
आठ नाहीत वाजले.
कामाला माणसाला दिवसभर आळूस येत नाही, दिवसभर आळूस येत नाही रे.
तुमच्यामुळे झाले माहिती का एवढं.
हो, मायामुळेच होते सगळं.
तुम्हाला शेंगा द्या म्हणलं होतं निस- निसून मला पटकन, तुम्ही दिले नाही तर.
एकट्याला किती निसायच्या होत्या रे, काप निसते इळा दे म्हणलं होतं, करा करा कापून बनवू होतं. काय होतं, एक दोन आळ्या गेल्या तोंडात.
वा वा वा, तसल्या शेंगा तुम्ही डबल निसता घेतो म्हणा ना, मग सांगतो तुम्हाला.
हां,
मला तुम्ही निसता म्हणा म्हणे हे शेंगा घ्यायच्या का मग सांगतो तुम्हाला.
आता टाइम आहे का, आपण कामाला आलेलो आहे.
तुम्ही मला घेतानाच म्हणलं होतं मला मला हे शेंगा निसायचं लय कटाळा येतोय बरं का. तर तुम्ही म्हणलात मी बघून तुला देतो, तुला निसून देतो मी.
माया चांगलं टाकलं, माया चांगलं आणलंस
हं? मग तुम्ही म्हणायचे कशाला मग, म्हणायचंच नाही. तुम्ही म्हणलं नसतात का मी
म्हणलं म्हणून काय ध्यानाचं धरून काम करून घेतलंच नाही की माय.
विषय आहे का नाही? जे माणूस म्हणते का मी ह्या निसून देतो, येऊ निसून देतो तुला, येऊ. बाजारात कसं म्हणतात, येऊ तुला निसून देतो,
कशाचं येऊ
कशाचे येऊन जाऊ बसा निशित. अर्धा तास झाले निसतात बाबा. मी आता निसल्या फटाफटा, ह्या का इतक्या फटा निसल्यात नाही. हा
उरका उरका, मला बी हे करू लाग ना,
काय
हे थोडं बघू लाग नाही आळ्या आहेत का कसं बघायला तुम्ही.
हम्म
मिरच्या लय भाई, आपल्या मिरच्याच म्हणतो, शेंगा लय मस्त आहेत कवळ्या मस्त लसलस.
काय करला होता तुम्ही?
काय करू,
झाले का तुमच्या शेंगा निसायच्या?
आहेत ना अजून.
हा, मग तसं कम बसलात हिरा हातात घेऊन मस्त हलवीत. मी म्हणते शेंगा निसायचे झाले आता, मग तसेच म्हणलं तुमच्या तसेच आहेत कसं काय?
मला कटाळा आला रे, कंबर गळाली.
कटळा आला का कंबर गळाली? झाल्या चार राहिल्या आता निसा.
कशाचे चार अर्धे आहेत अजून, पाव किलो घेतले असते तर अर्धा किलो घेतलेस का म्हणून.
हम्म
हे बघ ही बी भरली एवढी कापली तरी बी संपणार.
ए मी नाही घेतले अर्धा, मी नाही घेतले अर्धा किलो, पाव किलोच आहेत त्या. त्यांचं वजन हलकं असते माहिती आहे का, हलकं वजन असते.
हलकं वजन
उरका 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 झालं बघा, लगेच कडे टाकते वरी. घ्या बघा
आता संपनात ना.
त्याच्यात काय अंडे आणून खाल्ले ते काय
आता काय बाबा, मोठे झालेत लेकरं, हातानं करू करू खाते.
मला तर माहिती बी नाही, पण विचारलं बी नाही मला खायचं का पिकायचं काय करायचं.
दोन दोन अंडे आणून आणून आपलं खाली ती एका तो आणलेस काय, मग मी बी आणतो दोन. ते म्हणते तो आणलेस काय, मग मी बी आणतो दोन.
बरं आहे ना मग.
असले लेकरं इथं. अरे कवा संपाय तर बाबा.
ह्या बघा आता मग कधी जेवणार नसेल मग, जेवणार नसेल मग कोणी लेकरं.
हा जेवायचे का म्हणजे जेवत नाही का, उपास झोपत असतो, उपाशी झोपत असं काम केलं दिवसभर.
हा अंधाराचं दिसायला नव्हतात ना मला. हा अंधाराचं दिसायला नव्हतात ना.
दिसेल ना.
बॅटरी लावली आता तुम्हाला ते शेंगा फेंगा चट लवकर होत म्हणून. पटापटा उरका आता पटापटा.
हम्म
<laughs>
आता जेव्हा होईन तेव्हा गडी. हवा
जाऊ होईन तेव्हा होईन. तुमच्याकडे बघू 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 मी निसते माहिती का. तुमची एक शेंगा होऊस तर माझं टार्गेट आहे मी दोन शेंगा निसावं म्हणून, माहिती का.
मला डबल कुठं नाही ना, डबल कुठं नाही ना.
हा डबल आहे, डबल कसं काय?
हां ही शेंग कापायची, हिला फाडायची, तुझं काय टारा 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 टारा
हम्म धरलं की लगेच लगेच. ए पोरा वाजू नको ना.
कडा कडा.
त्याला दोन कुंबे खाल.
झाला का तुमचा इळा? झाला का मला सांगा.
नाही रे.
हाताने निसा आता. द्या मला इळा पाहिजे मला. टमाटर चिरूस तर द्या, तोवर तुम्हाला सुट्टी बी होती.
काय करायचं?
चला
हा धरा थोडं
ते नाही टमाटर चिरूस तर निसतात. तुमचाच इळा तो, माझा इळा नाही ग. हा
यार लय खिडक्या निघाल्यात रे.
जे खिडकी आहेत ते फेकून द्या, तुमचं हलकं काम होईल. हा
चार निघल्या एका मग एक चार खिडक्या निघल्या.
हा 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 चार एका मागे एक निघल्या म्हणल्यावर तुम्ही शंभर टक्के टाकून द्यायच्या माग आहेत. <laughs>
टाकून का म्हणती टाकून का म्हणते उद्या काय कालवून खायचं नाही काय?
हा नाही पटकून निसणं होण्यामुळं तुम्ही तसं करायला लागलात ना. तुम्हाला लबड नाही पण काय मग फेकून द्यावं आहेत काय?
तुझ्यासारखं लबाड नाही मी काही म्हणते.
खरं एक गोष्ट सांगू का तुम्हाला, असं तुम्ही माझ्यासोबत जर गप्पा मारीत बसलात का नाही, तुम्हाला स्वयंपाक केलेला सध्या असं केल्यावर सध्या वाटत नाही.
हम्म हम्म केल्यावानी वाटत नाही, पण उद्या कामाला जायचंय नाही, टाईम निघून जातो टाईम.
आता बनवतो तुम्हाला जेवण आणि तुम्ही काय करा लगेच खाणे लुंडकणे. आता बनवतो आता पटकन म्हणजे बघा झालं सांग
पटकन उरकू पटकन. ते बाद झाले एवढ्या, उद्या करावं काय
का एकट्या करावं लागत असते त्या, उद्या परवा दिवशी नसते आता.
आणि मला काही जमाना उद्या आता.
असं नसते मला. कुठे इळा कुठं टाका इळा तुम्ही?
तिथंच आहे की.
अरे पुरी घे का ते झाले का तुमच्या शेंगा निसायच्या? अय झाले का शेंगा निस?
आव
बाय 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 तुम्हाला काय आळूस आला का काय?
आड ते शेंगाच उरकानच मला
मग काय अर्धा तुला काय माझ्या नावाच्या अजून?
काय करावं रे,
हम्म
कंटाळा आला बघ मला.
हो पण मला वाटलं तुम्ही तेवढं निसले असतं म्हणजे झाले असं. बघा मी आता निसले बी आणि मग भाजी बी तयार व्हायला लागली. आता भाकरी करता करता म्हणलं भाजी बी बनवा. बघा ह्या शेंगा जवळ शेंगाची भाजी अर्धी बनली बी आणि तुम्ही अर्ध्या ठेवून दिल्या होय.
झाले कामापुरते जायचं रे, कामापुरते झाले रे.
हा आता काय करते माहिती का, अर्ध्याची भाजी बनवायची आणि अर्ध्या तशाच ठेवते उद्याला निसायला.
मला कंटाळा आला. मला मी नसतो निशी म्हशीला चालीत असतो, म्हशीला चालीत असतो.
आज तुम्हाला आ <laughs> मशीला असत काय मग आणायचे कशाला?
हां कशी म्हणते?
<laughs> कटाळा कटाळा करून नसते जमत.
हम्म
कटाळा करून नसते जमत.
झालेच कामापुरते बस झाले.
नसते तसं नसते. मी म्हणते तुमच्या निसायच्या झाल्यात, मी आपल्या नादामध्ये माझ्या शेंगा निसल्या की मग टाकली भाजी आपली तशी.
आर कंबर गळून गेली की ना.
ते काय कमराने काम करायचं होईल लगे सांगायला लागला, हाताने काम आहे ते.
कंबरांनी काम करायचं ऊस उचलू उचलू सगळं बरगडा दुखत येतं.
<laughs>
साधा खेळ आहे काय?
हे बघा आता करते दोन भाकरी. बघा झाली मग एक भाकर. हे बघा
दोन तीन महिन्याचंच काम आहे, पण
हा
दोन तीन महिन्याचंच काम आहे, पण वर्षभर काम केलं नुसता पिठाच पडतो माणसाचा.
हम्म
हं
किती भाकरी करू सांग?
बाजारला सहा भाकरी.
तुम्हाला दोन, मला दोन,
हा
आणि पोरायला एक एक.
कुठे दोन खातो तर आपण
कामामध्ये भाकरच खाय टाइमच भेटत नाही अहो.
टाइमच भेटत नाही माणसाला, उरकायचं पुढे पुढे.
तुम्हाला सकाळी तुम्ही सकाळचं तर जेवण करीतच नाहीत ना मालक तुम्ही. सकाळ उठतात ते बागादारांनी दिलेला आणून चहा जी पितात ती पार त्याच्यावर दुपारा खाली गाडीवर बसून तर खातात भाकर, नाही तर पार संध्याकाळी. आणि सकाळी तर जेवताना काय जेवतात, गेला इतकं तर भात घेतात, भाजी घेतात, चटकन गडबडीने हातात की होय
अरे नाही जेवण होत, मा लय मोठं जेवल्यावर उचलून चलत नाही रे.
पोटभर जेवायला पाहिजे तेव्हा मग भाकरी हे उडाय भाकरी हे उडायची बाबा पोळायला ना मला टणटण उडायची
पोटभर जेवल्या माणसाला हलणंच होत नाही माहिती आहे का. तितक्या टायमात सव्वा तासात पाऊण तासात गाडी भरायची एक तर तेवढं हलणं होतं माणसाला जेवल्यावर.
हाला लागत असते.
मला तर नाही होत तेवढं जेवून हालायला.
देवाय लसूण कुठून दे, लसूण कुठून दे.
पुन्हा हे कोण ते कोण खावा भाकर वाटायला लागले, सगळं ट्रॉफिक एकच होती.
हा कोण वाटायला नाही जमत, थोडी बी नजर इकडे तिकडे करायचं जमत नाही.
त्याच्यामुळं बैलाला धक्का लागत म्हणून माणसं सारखी नजर त्या गाडीवरच लागते माहिती आहे, जीव लागते बैलाकडं.
हो ना हो ना मग काय तर लागत येतं
त्याच्यामुळं म्हणजे खाणं बी नको, तिकून तिकून इथं यावा. तेवढं संध्याकाळचं आहे बघ जेवण पोटभर जेवायचं आणि मस्त आराम झोपायचं बिन तकतकी.
एकदा तर घे आता जेवायचं निवांत तर तू काम लावतीस म्हणा अर्ध.
हो निवांत जेवण आहे. आणि तू हे असलं महाग लावतेस कुठं
<laughs> बरं राहू द्या, बरं राहिलेलं राहू द्या, मी बाकीचं करते.
झाला तर दोन शेंगा राहिल्या तर म्हणा राहू द्या.
दोनच राहिल्या, तीनदा झोपलात बाई त्या शेंगा निसता निसता. <laughs>
काय करावं रे, पटकन उरका, थोडंच टाक, कुठं नाही कोणी खात.
थोडंच टाकते, थोडंसं आत आहे का म्हणतात.
झाली की ती भाजी तिला बी टाकलं की चुलीत.
हो अरे बाई दिदू थोडं दोन चार शेंगदाणे कुठून द्या गे.
शेंगदाणे आहेत का संपले रे? गावाकडून आलेले खरंच संपले
शेंगदाणे काय गावाकडून आणलेले ते ते तर संपले, दुसरे दोन किलो संपले.
तितकं मोठे
हा चटणीत खातात निसतीन
शेंगदाणे चटणी
मग काय तर
डाळ करीत आणि थोडी
डाळ केलेलं का फेकून द्यायची का? हा डाळ केलेली कोणी खाते का?
थोडं करीत जा
सकाळी टाकतो तर हे होऊन जाते, उठून जाते.
इथून जाते.
मग काय.